आणि हे बनवणार आहेत आम्ही कोळंबी मसाला. ही कोळंबी साफ करून झाली आहे, कोळंबीचा कचरा. तर कोळंबी मसाला बनवायचा आहे, दाखवतो तुम्हाला कसं बनवायचं ते. हे बघा, आता हे कोळंबी मसाल्यासाठी घेतलं टमाटा, कांदा, लसूण, मिरची थोडीशी, कढीपत्ता फोडणी द्यायला. टाक कांदा टाक, आता परत टमाटा पण टाक, टमाटा पण टाक परत. हे टाकले आता कोळंबी मसाल्यासाठी. एक दोन मिनटं परतून घ्यायचं चांगलं, त्याला वाफ आली पाहिजे. हे बघा, हे आता मसाला टाकतोय. हे काय तिखट मसाला, तिखट मसाला चवीनुसार, हळद चवीनुसार. हे काय धना पावडर, गरम मसाला पावडर पण टाकूची आहे ना, ही गरम मसाला पावडर.
धना पावडर.
हे आता चवीनुसार तुम्हाला किती पाहिजे त्या हिशोबाने. आणि हे आता कोळंबी, त्या कोळंबीमध्ये टाकलं आहे थोडीशी कोकम. हे बघा, परतून घ्यायचं आपल्याला आता. झालं, कोळंबी टाक, ही कोळंबी परत केला जरा. हे बनवतो आम्ही आम्ही कोळंबी मसाला, कोळंबी कोळंबी ग्रेव्ही. झालं, झाकण नको, पाणी टाक. वाटण, सुका वाटपाचं, कांदा, लसूण, सुकं खोबरं आणि थोडीशी आला लसूण हे टाकलेलं आणि त्याचं वाटण करून घेतलेलं आहे, कारण ग्रेव्हीसाठी हे असंच वाटण टाक लागतं, सुकं वाटण लागतं, सुक्या वाटपाचं. हे बघा, परत जरा चांगला, जरा गॅस कर आणि पाणी पण घे आता जरा परतून, मग पाणी टाक. आपला किती पातळ पाहिजे त्या हिशोबानं पाणी टाकायचं आपल्याला, पातळ किती ग्रेव्ही पाहिजे ते. अशा तऱ्हेने हा आपला होत आहे कोळंबी मसाला.
अशा तऱ्हेने आता कोलंबीला कालनाला आलाय कड. बघा, जरा आणि पाच दहा मिनटं लागलं तर आणखी चांगलं व्यवस्थित होईल. दाखवतो तुम्हाला नंतर उतरल्यावर झाल्यावरती कोलंबी मसाला. हे आता वरून टाकले कोथिंबीर. अशा तऱ्हेने झालेला आपला कोलंबी मसाला. हे बघा, कोलंबी मसाला बनवलेला आहे ग्रेव्ही टाईप. तर तुम्हाला नंतर डिशमध्ये घालून दाखवतो. धन्यवाद. कोलंबी मसाला आहे आपला कोलंबी मसाला बघू शकता.